नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विठेवाडी येथील शाखा स्थलांतरित करण्याच्या निर्णयाला स्थानिक ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. दिनांक 19 रोजी ग्रामस्थांनी शाखेच्या कार्यालयास कुलूप ठोकत प्रशासनाच्या निर्णयाविरोधात निषेध नोंदवला. यावेळी शाखा स्थलांतराचा निर्णय तात्काळ मागे घेण्याची मागणी करत अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. विठेवाडी, भौर, सावकी आणि खामखेडा या चार गावांचा आर्थिक व्यवहार या शाखेमार्फत पार पडतो. चालू आर्थिक वर्षात जिल्हा बँकेने थकीत कर्ज वसुलीसाठी आवाहन केल्यानंतर विठेवाडी येथील विविध कार्यकारी सहकारी संस्थांनी 100% वसुली करून बँकेला सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यानंतरही शाखा स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात येत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली. या निर्णयामुळे स्थानिकांना आर्थिक व्यवहारांसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल असे सांगत चारही गावातील विविध विकास संस्थांनीही लेखी स्वरूपात आपला विरोध नोंदवला आहे. जोपर्यंत विठेवाडी शाखा पुन्हा पूर्ववत सुरू केली जात नाही तोपर्यंत शाखेचे कुलूप उघडण्यात येणार नाही असा ठाम पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. ग्रामस्थांच्या या आंदोलनामुळे बँक प्रशासन अडचणीत आले असून या प्रकरणावर लवकरच तोडगा न निघाल्यास ग्रामीण भागात असंतोष अधिकच वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी वैभव पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण आलो आहे विठेवाडी या गावामध्ये आणि विठेवाडी या गावातील नागरिकांच्या काही समस्या आहेत त्या जाणून घेण्यासाठी आपण आलो आहेत. ते समस्या आहे नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी विठेवाडी या गावामध्ये शाखा होती त्या शाखेचं स्थलांतरण झालेलं आहे आणि या स्थलांतरणाला या गावकऱ्यांनी, येथील सभासदांनी, येथील खातेधारकांनी प्रचंड विरोध या ठिकाणी दर्शवलेला आहे. काल या ठिकाणी जे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचं जे कॉम्प्लेक्स आहे या कॉम्प्लेक्समध्ये या ठिकाणी नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा होती आणि या शाखेमध्ये विठेवाडी, भौर, खामखेडा, सावकी या चारही गावांचं कामकाज या ठिकाणी चालत होतं. या चारही गावातील नागरिक या ठिकाणी आपल्या ठेवी असतील, आपले काही पैशांचे व्यवहार असतील ते या ठिकाणाहून करत होते. मात्र ही शाखा आता लोणेर येथे स्थलांतरण झालेलं आहे आणि या स्थलांतरणाला येथील सभासदांनी, खातेधारकांनी प्रचंड विरोध दर्शवला आहे. आपल्यासोबत बाबा आहेत, बाबांकडून जाणून घेऊया. बाबा, काय सांगाल, या बँकेत तुमचं खातं होतं का?
या बँकेत माझं खातं आहे. म्हातारपणापासून मी पैसे सांभाळले आहेत आणि त्यांनी माझे पैसे 2-2 हजार, हजार हजार, एक एक काही काय होणार देण्याचं ठरवलं होतं, पण आता त्यांनी ते घेऊन गेले तर माझं काय होणार? म्हणून ती कुठं जाऊ द्यायची नाही. गेलं तर मला विचारून तरी ज्ञान करा म्हणजे बरं होईल बुवा.
हे वृद्ध आजोबा आहेत, त्यांचं या विठेवाडी येथे या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेत खातं होतं आणि त्यांनी जी जमापुंजी केलेली होती व वृद्धपणात त्यांना जी उपयोगी ठरेल. मात्र सध्या स्थितीत आपण बँकेची परिस्थिती बघितलं तर ते थोडे थोडे का होईना पैसे बाबा या ठिकाणून आपल्या खर्चासाठी काढत होते. मात्र वृद्ध आजोबा आहेत, त्यांना या ठिकाणी हे जवळ कार्यालय होतं, मात्र आता ते लोणेरला स्थलांतरित झालं आहे. कशा पद्धतीने त्या ठिकाणी जायचं, परत पैसे काढायचे काय?
अहो, इथे याची माझी पंचायत होती. लोणारला गेल्यावर ते काय होईल असं सांगतात ते, मग मला विष पिऊन मरावं लागेल, नाहीतर फाशी घ्यावं लागेल तुमच्या जीवाकरता. मग काही असं चालायचं का? या सहकार संस्था काय असं चालवायच्या का?
किती पैसे आहेत बाबा?
आता 1 लाख रुपयाची FDR आहे, 1 लाख रुपये खात्यावर टाकले आहेत. माझे 1 लाख रुपये होते. बाईच्या नावावर 50, माझ्या नावावर 50 करून 2-2 4-4 काढून जगत होतं. आता या जगण्याचा मार्ग स्वतः बंद केला आहे.
म्हणजे हक्काचे पैसे पण वेळेवर मिळत नाही.
हक्काचे पैसे वेळेवर मिळत नाही. आम्ही कशा करता केलं होतं? अरे उद्या जर तुमच्यावर हा प्रसंग आला तुम्ही करणार काय आहेत? आज तरुण पण आहे म्हणून तुम्ही काही करतात, पण म्हातारपणी पुढचं पहा ना भविष्यात काय होईल असं थोडंसं जाणून घ्या आणि थोडा विचार करा. बोलायसारखं माझे पैसे मिटून द्या आणि तुम्ही खुशाल कपाळाला ओढून बांधा, नाही ते अंगाला ओढून बांधा.
काय मागणी आहे तुमची मग आता? आमचे पैसे मिटून द्याल, शाखा जिथं न्यायची तिथं न्या, अशी बाबांची मागणी आहे. आपल्यासोबत विठेवाडी सहकारी सेवा सोसायटीचे चेअरमन कुबेर बापू आहेत, तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ते राज्य समन्वयक आहेत. काय बापू, काय सांगाल, या येथील नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेचं स्थलांतरण झालं आहे? कारण की पूर्वी खामखेडा असेल, सावकी असेल, विठेवाडी असेल, भौर असेल, या ठिकाणी कामकाज या बँकेचं सुरू होतं. मात्र मध्यंतरीची परिस्थिती बघता बँकेने 4 गावां मिळून विठेवाडी येथे ही शाखा सुरू केली होती आणि तेथील नागरिक या ठिकाणी बँकेच्या व्यवहाराकरता, बँकेच्या कामकाजासाठी येत होते. मात्र इथून देखील बँकेचं स्थलांतरण झालं आहे. प्रचंड हाल खातेधारकांचे होणार आहेत. काय मागणी आहे तुमची?
मी सर्वप्रथम आपल्या PrabandhBhumi News चॅनलचं अभिनंदन करतो. त्यांनी आमची तात्काळ दखल घेतली, त्याबद्दल प्रबंधभूमीचं मी स्वागत करतो. आणि दुसरा मुद्दा, ही नाशिक जिल्हा बँक वाचवण्यासाठी मी गेल्या 8-10 वर्षापासून धडपडत होतो आणि अशा परिस्थितीमध्ये ही जिल्हा बँक वाचवावी आणि जिल्हा बँकेमध्ये विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी जे कर्ज उचललेलं होतं ते तत्काळ परतफेड करावी. मी रोष पत्करून शेतकऱ्यांना आवाहन केले की आपले जिल्हा बँक उचललेलं होतं ते तत्काळ परतफेड करावी. मी रोष पत्करून शेतकऱ्यांना आवाहन केले की आपले जिल्हा बँक वाचवण्यासाठी हे आपलं तात्काळ ते कर्जफेड करावी. पीक कर्ज असू द्या, मध्यमुदत कर्ज असू द्या, दीर्घमुदत कर्ज असू द्या, आपण फेडू. ती फेडल्याशिवाय ही बँक ऊर्जित अवस्थेत येणार नाही. या भूमिकेतून यावर्षी मी सोसायटीच्या चेअरमन या नात्याने 100% वसूल करून दिली. दुसरं, बौर शाखेचे 2 विविध कार्यकारी सोसायट्यांनी पण 100% वसूल दिलेली असताना ही बँकेची शाखा इतरत्र कुठेतरी हलवण्याचं षडयंत्र या जिल्हा प्रशासनाने नोंदलेलं आहे आणि या अशा षडयंत्रामध्ये विठेवाडीची शाखा कुठेतरी बुडते की काय म्हणून आम्ही काल शेतकऱ्यांना आव्हान केलं. इथं शेकडो शेतकरी काल जमा झालेले होते आणि त्यांनी तीव्र विरोध दर्शवलेला आहे. त्याच्यासाठी तीव्र आंदोलन करण्याची पाळी आली तरी आम्ही मागे हटणार नाही. आणि त्यांची एकच मागणी होती, आमचे जे ठेवीचे जे पैसे आहेत अल्पबचत खात्यामधले किंवा आमच्या व्यवहाराचे जे पैसे आहेत ते सगळे आम्हाला एक एक पै जमा द्यावी, परत करावी आणि खुशाल ही बँक ही शाखा कुठेही घेऊन जावी, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही, आम्हाला आमचे पैसे हक्काचे पैसे मिळावे ही आमची मागणी आहे. आणि ती जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही या शाखेतून एक कागदसुद्धा एक पेनसुद्धा जाऊ देणार नाही. ही नोंद या जिल्हा प्रशासनाने घ्यावी एवढी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा समन्वय या नात्याने जिल्हा प्रशासनाला इशारा देतो आहे.
या बँकेत अनेक खातेधारक आहेत, आपल्यासोबत हे काका देखील आहेत. काय सांगाल, बँकेचं स्थलांतर झालं आहे?
आम्ही जाऊ देणार नाही. आमचे जेवढे रुपयान रुपये आमच्या गावातल्या प्रत्येक गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत आमची सोसायटी असो किंवा ठेवीदार असो किंवा कारखान्याकडून आलेले पैसे असो, आमचं रुपयान रुपया दिल्याशिवाय आम्ही जाऊ देणार नाही. जर त्यांना घ्यायचं असतील तर आमचे रुपयान रुपया द्यायचा आणि नंतर त्यांच्या डोक्यावर आम्ही तिजोरी चढून देऊ, पण आमचा रुपया मिळाल्याशिवाय आम्ही जाऊ देणार नाही. आम्ही तिजोरी चढून देऊ आमच्या स्वखुशीने, पण आमचा रुपया दिल्याशिवाय, आमच्या चारही गावांचे रुपया दिल्याशिवाय तोपर्यंत आम्ही जाऊ देणार नाही. आम्ही सगळं तयार करायला तयार होतो, आम्ही जन आंदोलन करायलाही तयार होतो आमच्या चारही गावांनी.
या ठिकाणाहून शाखा स्थलांतरणाला प्रचंड विरोध या चारही गावातील खातेधारकांनी केलेले आहेत. आणखी काही खातेधारक आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार. काय सांगाल, या ठिकाणाहून शाखा स्थलांतरण होत आहे?
आमच्या विठेवाडी गावामध्ये अशी परिस्थिती आहे की बरेचसे वयोवृद्ध म्हातारे आहेत. आता माझ्या म्हाताऱ्याने हा विचार करून नातूचं लग्न आहे 4 दिवसात, पैसे मिळाले नाही तर तब्येत बिघडून घेतली की माझे एवढे पैसे आहेत, मग माझे पैसे मला राहू द्या, थोडे थोडे मिळतील म्हणून. आणि हा कुठे जनाची नाही तर मनाची ठेवून काही का ना या बँकेने व्यवहार केला पाहिजे, थोडेफार पैसे दिले पाहिजे होते. तर त्या पद्धतीने हे वयोवृद्ध म्हातारे आहेत, हे इथे गावात यायला यांची पंचायत आहे, ती हे लोणेर वगैरे कुठे कसे काय जातील पैसे घ्यायला, म्हणून यांनी यांच्या खातेदारांचे पैसे, ठेवीचे पैसे देऊन द्यावेत आणि यांची बँक खुशाल घेऊन जावी. आम्हाला त्या बँकेशी काही घेणं देणं नाही, ती चालो अगर बंद पडो याच्याशी काही घेणं नाही. परंतु या वयोवृद्ध म्हाताऱ्यांची ठेवेदारांनी खाते जे बचत गटवाले आहेत, त्यांनी सगळ्यांचे विचार करावा. आमच्या सोसायटीचे चेअरमन आत्ताच बोलले, यांनी 100% वसुली करून दिली. मग यांना थोडीफार तरी मनाची जनाची वाटली पाहिजे होती की खातेदारांचे पैसे दिले गेले पाहिजे होते. म्हणजे कुठलाही विचार न करता फक्त पळकुटापणा करून आणि हा बँक फक्त स्थलांतर करायची. आता 4 गावांचा व्यवहार या शाखेमध्ये होत होता, म्हणून सगळ्या गावांना हा एक केंद्रबिंदू म्हणून हा विठेवाडी शाखा होती आणि ही शाखा घेऊन आणि लोणेरला जाणार आहेत.
काही काही लोकांजवळ गाड्या आहेत, काहींजवळ जाण्या येण्यासाठी साधन नाही, म्हणजे त्यांनी काय करावं? म्हणून माझी एक कृपया विनंती आहे, मी तुमचं स्वागत करतो, तुम्ही आमची दखल घेतली त्याबद्दल. आणि या बँकवाल्यांना एक इशारा आहे, आंदोलन करायची वेळ आली, उपोषण करायची वेळ आली, आमचा वडिलांचं तर फाशी घेऊन याची सुद्धा तयारी आहे. म्हणजे या काही लाज वाटली पाहिजे यांना, यांनी पैसे द्यायला नाही पाहिजे होते का आमचे? ते आज नाही, मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी नातीचं लग्न होतं, RTGS केले या हरामखोरांनी, आमच्या वडिलांचे पैशांचे RTGS करून दिले नाही. माझे 30 लाख रुपये घेणे होते त्यांच्याकडे तेव्हा, पण आता 2-3 लाख रुपयाचे शिल्लक आहेत, त्यांनी ते पैसे द्यावेत, माझेच नाही सगळं इतर खातेदारांचे पैसे द्यावेत आणि मग ती बँक खुशाल घेऊन जावी, आमचा काही त्याला विरोध नाही. परंतु जर असं काही आताताईपणाचा काही निर्णय घेतला तर याला आम्ही सोडणार नाही. कोणतीही वेळ आली तरी आम्ही सगळे सामोरे जायला तयार आहोत. पण आता 2-3 लाख रुपयाचे शिल्लक आहेत, त्यांनी ते पैसे द्यावेत, माझेच नाही सगळं इतर खातेदारांचे पैसे द्यावेत आणि मग ती बँक खुशाल घेऊन जावी, आमचा काही त्याला विरोध नाही. परंतु जर असं काही आताताईपणाचा काही निर्णय घेतला तर याला आम्ही सोडणार नाही. कोणतीही वेळ आली तरी आम्ही सगळे सामोरे जायला तयार आहोत. यांना कृपया मी हा फक्त इशारा आणि एक समज देतो, एवढं बोलतो फक्त मी.
आपण बघितलं संतप्त अशा तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी या विठेवाडी येथील नागरिकांच्या आहेत, खातेधारकांच्या आहेत. या ठिकाणाहून बँक स्थलांतरित करायचे असेल तर करा, खुशाल करा, मात्र आमच्या ठेवी ज्या ठेवलेल्या आहेत त्या वापस करा, त्यानंतर या ठिकाणाहून बँकेचं स्थलांतरण करा, नाहीतर आम्ही या बँकेच्या कार्यालयातून एकही कागद, एकही दस्तऐवज बाहेर जाऊ देणार नाही. आंदोलनाची भूमिका देखील या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, विठेवाडी, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.